नमस्कार. रिया मीराला म्हणत असते, मीरा वहिनी मला काही गोष्टी कळतच नाहीत. खरं तर मला खूप मोठं वादळ आल्यासारखं वाटतंय. मीरा वहिनी मला समजतच नाही, अचानक हे गुंड कसे काय येतात आणि आपला हाराचा ट्रक गायब कसा काय होतो. नशीब आपण वेळेवर पोचून त्या गुंडांशी चार हात करून तो ट्रक मिळवला आणि आपली ऑर्डर पूर्ण झाली. पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे सर्व कुणी करायला सांगितलं? तेव्हा मात्र मीरा बोलते, रिया जाऊ देत ना, या गोष्टीबाबतीत आपल्याला काहीही बोलायला नको. तेव्हा लगेच सत्या बोलतो, रिया तुला राग येईल पण तुला सांगू का हे सर्व कुणी करायला सांगितलं? तेव्हा रिया बोलते, सत्या दादा प्लीज मला सांग ना, हे सर्व कुणी करायला सांगितलं? तू जर का मला सांगितलंस तर मला खरंच आनंद होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, दुसरा तिसरा कोणी नाही, तुझा बाप विक्रांत यांनीच हे सर्व करायला सांगितलं. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज सत्या दादा येता जाता माझ्या वडिलांवरती का येतोस, माझेच डॅड का दिसतात? त्यावेळेला मीरा बोलते, रिया रिया शांत हो, हे सर्व तुझ्याच डॅडनी करायला सांगितलंय. तेव्हा रिया गप्प बसते आणि रिया बोलते, मीरा वहिनी प्लीज तू तरी याच्यासोबत खोटं बोलू नकोस. तेव्हा रवी बोलतो, रिया मीरा वहिनी आणि सत्यादादा कधीच खोटं बोलत नाहीत, जे समोर आहे ते बोलतात, मग ते दुसऱ्याच्या मनाला लागलं तरीसुद्धा चालेल. रिया म्हणूनच तर मीरा वहिनी तुला सांगत होती की विषय सोड, कारण तुला तुझ्या डॅडची ही सगळी लबाडी ऐकून तुलाच त्रास होईल म्हणून ती गप्प होती. पण बघितलं शेवटी काय झालं ते. तेव्हा मात्र रिया बोलते, या वेळेला मात्र मी माझ्या डॅडला सोडणार नाही. प्रत्येक वेळेला जर का तो तुमच्या आयुष्यात लुडबुड करत असेल तर मी त्याला धडा शिकवणारच, त्याला त्याची अक्कल मी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, बस झालं रिया, उगाच विषय ताणू नकोस आणि विषय ताणण्यासारखं काहीच नाही आहे. रिया तू जर का शांत राहिलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज रवी उगाच काही सांगू नकोस मला. शांत राहायचं म्हणजे काय करायचं? डॅड जे काही करेल त्याच्यावरती आपण फक्त गप्प बसायचं म्हणजे डॅड पुन्हा एकदा चुका करायला मोकळ्या. तूच विचार कर रवी, तुला हे पटतं का? तेव्हा लगेच रवी बोलतो, नाही पटत, पण काय करू काय, तूच सांग ना मला. आणि मला तर आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, एवढा त्रास होतोय की आपण काही बोलूच शकत नाही. तर इकडे विक्रांत खूपच चिडलेला असतो, कारण त्याचा प्लॅन फसलेला असतो. तेवढ्यात त्याला निरूपाचा फोन आलेला असतो. निरूपाचा फोन बघितल्यावरती तो फोन उचलतो आणि म्हणतो, काय आहे? तेव्हा निरूपा बोलते, काय आहे ना, तुम्हाला कोणत्या गोष्टी सांगून काहीच उपयोगाचं नाही, कारण तुम्ही तर नेहमीच तोंडावरती पडता आणि तुमच्याच्यानी कोणत्या गोष्टी होतच नाही तो पूर्ण, बोलण्यात तरी काय अर्थ ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बस झाला, येता जाता माझ्याशी असं बोलायचं नाही, तुमची हिंमतच कशी होते? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय आहे ना, तुमच्याच्यानी ना आता कोणत्या गोष्टी होत नाहीत, त्यामुळे तुम्ही जरा गप्पच बसत जा. आणि तसंही तुम्हाला नाही जमणार या गोष्टी, त्यामुळे तुम्ही या गोष्टींमध्ये पडूच नका. अहो साधा ट्रक गायब करता आला नाही तुम्हाला, ट्रक. अहो बघितलं का, तुमच्या या चुकांमुळे त्या मीराला 6 लाख रुपये भेटले. आता बोला. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तुम्ही काही माझ्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करताय का? काय करताय तुम्ही, तुम्हाला समजतंय का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बसा हो तुम्ही, मी मीठ चोळायची कामं करत नाही तर तुम्हाला परिस्थिती सांगतेय. आता ती मीरा आणि तो सत्यजीत घरात असं काही दाखवतील की बस त्यांचंच राज्य. तेव्हा मात्र मीराला इकडे खूपच राग आलेला असतो. मीरा रियाला बोलत असते, रिया प्रत्येक वेळेला तुझ्या वडिलांना मी पाठीशी घातलं का तर तुला त्रास व्हायला नको म्हणून, पण प्रत्येक वेळेला जर का ते माझ्याच वाटेला जात असतील तर मी काय करू? रिया आजपर्यंत मी तुझा विचार केला आणि गप्प बसले, पण प्रत्येक वेळेला तर तसं होणार नाही ना, तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रिया मीराचा हात धरते आणि मीराला बोलते, मीरा वहिनी चल. तेव्हा मीरा बोलते, कुठे जायचं आपल्याला? तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी तुझा माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो स्वतःपेक्षाही जास्त. आणि लगेच रिया मीराचा हात घेऊन तिच्या माहेरी आलेली असते. सोबत सत्यासुद्धा असतो आणि रवीसुद्धा असतो. त्यामुळे विक्रांत चांगलाच चिडलेला असतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, रिया बाळा तू, अगं तू आलीस पण या दलिद्री माणसांना का आणलंस? तेव्हा लगेच मोठ्याने रिया बोलते, डॅड माइंड your language, तू काय बोलतोयस कळतंय का? माझी माणसं आहेत ती आणि माझ्या माणसांबद्दल असे काही शब्द वापरलेले मला चालणार नाही. परत जर का असे अपशब्द वापरलेस ना तर बघ. तेव्हा मात्र रियाची आई बोलते, अगं रिया रिया शांत हो, अगं तुझ्या डॅडना यांचा किती राग आहे माहिती आहे ना? तेव्हा लगेच रिया बोलते, हो असेल ना राग, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती स्वाभिमानाने जगतात, दुसऱ्यांचा पैसा लुबाडून खात नाहीत किंवा दुसऱ्यांना त्राससुद्धा देत नाहीत. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, म्हणजे रिया काय चाललंय तुझं? तू माझ्यावरती असा आवाज का चढवतेस? त्यावेळेला रिया बोलते, डॅड तुझ्या गोष्टी अजूनसुद्धा लक्षात येत नाहीत की गोष्टी लक्षातच आणायच्या नाही आहेत. डॅड तू काही मला वेडं समजलंस का? का तू रिया मीराला आणि सत्यादादाला त्रास देतोयस? डॅड तू आज हाराचा ट्रक चोरला होतास की नाही? तूच गायब केला होतास की नाही? बोल ना. आणि त्या गुंडांना तो ट्रक गायब करायला सांगितलास? डॅड तू असं का केलंस? मला उत्तर दे. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, रिया उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नकोस आणि तुझी हिंमत कशी होते माझ्यावरती कसलाही आरोप करायची? तेव्हा रिया बोलते, कारण तू चुका करतोस ना म्हणून माझी हिंमत होते. मला सुद्धा तुला बोलायची काही एक हौस नाही, पण काय करणार, शेवटी परिस्थिती मला हे बोलायला भाग पाडते आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते. रिया मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आणि मला आता हा विषयच ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पुरे. काय ना विक्रांत सर, प्रत्येक वेळेला येता जाता तुम्ही रियाचे आई वडील आहात म्हणून गप्प बसतो, पण आता तुम्ही जे काही केलं ना त्यासाठी मी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला विक्रांत मीरावरती धावत जात बोलतो, माझ्या मुलीच्या मनात माझ्याबद्दल क्रेश निर्माण करतेस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली? आणि तो मीरावरती हात उचलायला जातो. तेवढ्यात मात्र रिया विक्रांतचा हात पकडते आणि जोरात मुरगळत म्हणते, लाज नाही वाटत हे असं सर्व वागताना? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का? आणि खरं सांगायचं तर डॅड, मला आज तुला डॅड म्हणायची सुद्धा लाज वाटते. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, म्हणजे रिया तू माझ्यावरती आरोप करतेस? त्यावेळेला रिया बोलते, सॉरी डॅड, मी तुझ्यावरती आरोप नाही करत. खरं तर मला तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं होतं, पण मीरा वहिनीने मला अडवलं म्हणून मी गप्प बसले. पण मीरा वहिनीवरती परत हात उचलायचा नाही आणि माझ्या घरात जर का लुडबुड केलीस ना तर पुढच्या वेळेला पोलिसांच्या ताब्यात द्यायला ही रिया मागे पुढे पाहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने विक्रांतला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.